श्रोते हो, आपण ट्यून आहात ninety point eight F M कृषी विज्ञान केंद्र बारामतीची शारदा कृषी वाहिनी. आम्ही आपल्यासाठी घेऊन आलोय एक अभिनव उपक्रम, चला वाचूया समृद्ध होऊया. मुंबई येथील प्रसिद्ध लेखक, निवेदक आणि सूत्रसंचालक श्रीयुत प्रसाद कुळकर्णी यांचं नुकतंच प्रकाशित झालेलं पुस्तक प्रासंगिक प्रसाद. या पुस्तकातील ललित लेखांचं वाचन आपल्यासाठी सादर करीत आहेत प्राध्यापिका JYOTI JOSHI. चला वाचूया समृद्ध होऊया.
श्रोते हो, मी JYOTI JOSHI. दिवसेंदिवस स्वतःपुरतं पाहणारी मनोवृत्ती वाढीस लागल्याचे आपण पाहतो. हा दृष्टिकोन किंवा ही विचारशैली व्यक्त करणारा नकारात्मक आत्मकेंद्रित विसंवाद हा प्रसाद कुळकर्णी यांचा लेख आपण आज ऐकणार आहोत. मित्रांनो, दिवसेंदिवस आपली स्वतःपुरतं पाहण्याची, केवळ स्वतःचा विचार करण्याची वृत्ती वाढीला लागली आहे. नुकताच रस्त्याने जाताना एका तरुण व्यक्तीने अंगात घातलेल्या टी शर्टवर प्रिंट केलेल्या ओळी मी वाचल्या. त्या होत्या, खड्ड्यात गेली दुनिया. आपली मनोवृत्तीसुद्धा अशीच व्हायला लागली का? आपल्यामधली संशयी वृत्ती दिवसेंदिवस जोमाने वाढू पाहते. स्वच्छ निर्मळ मनाने कुठल्याही गोष्टीकडे, व्यक्तीकडे, घटनेकडे पाहायचं तर नाहीच, आणि त्यामधून काही तिसराच विचार करत आपलंच जिणं असंही करायचं. संपूर्ण सीन आपल्या मनाने तयार करायचा आणि त्याच दृष्टीने त्याकडे पाहत राहायचं. बरं, हा सीन तयार करतानाही त्यामधल्या सकारात्मक गोष्टी शक्यतो डोळ्याआड कानाआड करायच्या आणि नकारात्मक गोष्टींना मात्र जास्तीत जास्त प्राधान्य द्यायचं. आता ही मनोवृत्ती वाढीला लागण्याची कारणं काय असावीत बरं? कुणी म्हणेल आजचे चित्रपट, कुणी म्हणेल टी व्ही मालिका, कुणी म्हणतं इंटरनेट, तर कुणी सोशल मीडियाला दोष देऊन मोकळं होतं. पण आपण आपली मानसिकता बदलून जाईल इतके या गोष्टींच्या आहारी जातोच का? आपल्या चुकीचा दोष कुणा दुसऱ्यावर टाकून आपण नामानिराळं व्हायचं ही तर आपली जुनीच खोड आहे म्हणा. पूर्वी असं म्हटलं जायचं, अन्नात वृत्ती उतरते. याचा अर्थ काय असावा? तर मला वाटतं की सरळ मार्गाने, चांगल्या वृत्तीने व मेहनतीने मिळवलेला पैसा आणि या घामाच्या मिळकतीतून समाधानाने शिजवलेल्या व मुखी घातलेल्या अन्नाचा घास पंचेंद्रियांना संपूर्ण आनंद देतो.
अंतरात्मा तृप्त करतो. इतकंच नव्हे तर या अन्नातून सुख, स्वास्थ्य आणि समाधान लाभतं. याउलट वाममार्गाने मिळवलेल्या पैशातून शिजवलेल्या अन्नामध्ये आपल्यात तीच वाईट मनोवृत्ती उतरत जाते. आपल्याला आठवत असेल की पूर्वीच्या स्त्रियांच्या म्हणजे आजी पणजी यांच्या हाताला चव होती असं म्हटलं जायचं. म्हणजे काय बरं? मला वाटतं हाताला चव असणं म्हणजे निगुतीने रांधणं. आपली माणसं आनंदाने, चवीने पोटभर जेवली पाहिजेत या मनोवृत्तीने स्वयंपाक करणं. साहजिकच ती वृत्ती त्या अन्नात उतरायची आणि त्या अन्नाला अमृताची चव यायची. मग आता काय झालंय? आजच्या स्त्रियांना असं वाटत नाही का? तर आजची स्त्री विविधांगी झाली आहे. आजच्या वेगवान आयुष्यात ती एकाच वेळी मुलगी, पत्नी, आई, बहीण, सून अशा वेगवेगळ्या भूमिका यशस्वीपणे निभावत असतानाच आपलं करिअर, आपली नोकरी, ऑफिसमधल्या जबाबदाऱ्या तेवढ्याच जिद्दीने आणि सकारात्मकतेने पार पाडते आहे. कामासाठी घरातून बाहेर पडलेल्या स्त्रीला प्रत्येक दिवशी अनेक चांगले वाईट अनुभव येत असतात. स्त्रियांकडे पाहण्याची दृष्टी अजूनही संपूर्ण बदललेली नाही. त्या नजरांना ती दिवसभर झेलत आपलं काम करत असते. त्या जाणीवपूर्वक केलेल्या स्पर्शांनी जाणून बुजून स्त्री म्हणून अनेकदा डावललं गेल्याने आतून जळत असते. आपला संसार सांभाळून ती समाजात वावरत असताना दिवसभरात तिला येणारे कटू अनुभव घरी आल्यावरही तिच्या अंतर्मनाच्या एका पोकळीत वास करून असतात. स्वयंपाक करतानाही हे अनुभव तिच्या डोळ्यांसमोर फेर धरून नाचत असतात. इच्छा नसूनही स्त्री हे अनुभव, अपमान, गलिच्छ नजरा विसरू शकत नाही. आपली काही चूक नसतानाही मिळणाऱ्या या वागणुकीमुळे होणारी चिडचिड, संताप, घृणा त्या अन्नात अप्रत्यक्षपणे उतरत जाते. आपली विचारशैलीच बदलून गेली आहे. दुसरा कुणी आपल्याशी चुकीचा वागतोय म्हणून त्याला दोष द्यायचा आणि म्हणायचं, तो का तसा वागतो, मग मीही असंच वागणार, मग त्याला दोष का द्यायचा? बरं, त्याच्या चुकीच्या वागण्यामध्ये एखादा दुसरा चांगला गुणही असतो, पण त्यासाठी मोकळेपणाने आपण त्याचं कौतुक करत नाही किंवा तो गुण ॲक्सेप्टसुद्धा करत नाही. म्हणजे सुरुवातीला मी म्हटलं तसं की नकारात्मक तेवढं घ्यायचं, त्यालाच पुष्टी द्यायची. अहो, तुमच्याच घरात हा अनुभव येईल. घराघरातल्या स्त्रिया पाण्याचा अक्षरशः धोधो वापर करत असतात. आता तुम्ही तुमच्या सहधर्मचारिणीला सांगून पहा बरं, अगं पाणी जपून वापर ग, नको धोधो नळ सोडू, लोकांना पाणी मिळत नाही. यावर काय उत्तर अपेक्षित असतं? सॉरी हां, चुकलंच माझं, यापुढे लक्षात ठेवीन मी. पण तसं होतं का? तर अजिबात नाही. उत्तर काय मिळतं?
मी पाणी फुकट घालवते? बरोबर आहे, तुम्हाला माझीच चूक दिसणार. जरा शेजारच्या बायका पहा, रोज जमिनी धुत असतात, शिळं पाणी ओतून टाकतात आणि ताजं भरतात. मला नका सांगू हे, आधी त्यांना जाऊन सांगा. आता आपली बायको ऐकत नाही तिथे शेजारच्या बायका का बरं ऐकतील माझं? शेवटी काय, आपली चूक मान्यच करायची नाही. हे म्हणजे राजकारणी नेत्यांसारखं नाही का? एकमेकांवर आरोप करतात, तुम्ही अमुक घोटाळ्यात भ्रष्टाचार केलात की नाही, पैसे खाल्लेत की नाही. आता यावर सरळ सोपं उत्तर हो किंवा नाही. पण ज्यांच्यावर आरोप होतात ते उत्तर काय देतात बघा. तुम्ही नाही का तमुक बाबतीत एवढा मोठा भ्रष्टाचार केलात, पैसा लुटलात, आम्हाला कोणत्या तोंडाने बोलताय आता? म्हणजे मी तू करत बसायचं आणि खऱ्या उत्तराला गुलदस्त्यात ठेवायचं. आज अनेक कुटुंबातली तरुण पिढी आपल्या पायावर उभी आहे. नवरा बायको दोघंही आपापल्या क्षेत्रात व्यग्र असतात. आज ही काळाची गरज आहे, याबद्दल दुमत नाही. पण त्यांच्या करिअरमधील व्यग्रतेमुळे संपूर्ण घर अनोळखी होतंय आणि घराशी काहीही नातं नसलेल्या कुणा तिसरीच्या हातात जात आहे. कारण घरात ज्येष्ठ व्यक्ती दिसतच नाही. आपल्या कामाच्या ताणाने, पूर्ण करण्याच्या टार्गेटने आणि पुढे जाण्याच्या शर्यतीमुळे दोघेही त्रासलेले, वैतागलेले असतात. यातून एकमेकांकडून असलेल्या अपेक्षा पूर्ण होत नाहीत. तू तू मयमय होतं, होत राहतं, वाढीला लागतं. कुणीही आपली चूक मान्य करत नाही किंवा मान्य करायला जड जातं. त्यामुळे एकमेकांना फक्त प्रश्न विचारले जातात, उत्तरं कोण देणार आणि ते प्रश्न सुटणार कसे? पण याची पर्वा दोघांनाही नसते. कारण आज मी माझ्या पायावर उभी किंवा उभा आहे हा इगो तिथे प्रकर्षाने वास करत असतो. शब्दच्छल करत बसण्याची आणि आपला मुद्दा ठासून सांगत राहण्याची आपल्याला सवयच जडली आहे. तो मुद्दा योग्य आहे का? याच मुद्द्यावर समोरची व्यक्ती जे म्हणते ते संयुक्तिक आहे का? आपण म्हणतोय त्यापेक्षा तिच्या म्हणण्यात अधिक तथ्य आहे का? हा विचार केलाच जात नाही. फक्त आपणच बोलत राहायचं. हे राजकारणी लोकांना शोभून दिसतं, कारण त्यांना प्रत्यक्षात काहीही न करता फक्त आपण मुद्दा मांडला इतकं सिद्ध करायचं असतं. त्यातून येणारं आउटपुट काय याच्याशी त्यांचा संबंधच नसतो. एक कल्ली हलक्या कानामुळे आणि तोंडाच्या अतिवापरामुळे सगळंच बिघडून जातं. वातावरणात गढूळ होऊन जातं. त्यातून विसंवाद, वादावादी आणि याचा शेवट मन दुरावण्यात व विभक्त होण्यात होतो. अगदी परवाच सोशल मीडियावर एका समूहात एक प्रश्न विचारला होता, हल्ली विवाहबाह्य संबंध वाढण्याचं कारण काय? अनेकांनी आपापल्या विचारानुसार, कुवतीनुसार याचं उत्तर दिलं. काहींनी सभ्य भाषेत तर काहींनी अगदी दुसऱ्या टोकाला जाऊन आपल्या प्रतिक्रिया दिल्या.
मलाही माझी प्रतिक्रिया मनापासून द्यावीशी वाटली की लग्न संस्थेवरचा दिवसेंदिवस उडत चाललेला विश्वास हे याचं अगदी प्रमुख कारण आहे. आज अनेक मुलींना अगदी साग्रसंगीत विधियुक्त परंपरागत पद्धतीने लग्न करायचं असतं, पण लग्नानंतर काही दिवसातच मंत्रोच्चारासह गळ्यात घातलेलं मंगळसूत्र कपाटात, नळाला, खुंटीला किंवा लॉकरमध्ये पडून राहतं. आरसा, टाईल्स यांची सजावट कपाळावरचं कुंकू किंवा टिकली करतं. आज या गोष्टींना बंधन मानलं जात आहे. आम्हालाच काही बंधनं, पुरुषांना का नाही, असा प्रश्न विचारला जातो. अर्थात हे नातं सांभाळणं हे दोघांनाही बंधनकारक असतं किंवा असायलाच हवं. विधियुक्त लग्न करण्याची इच्छा मला वाटतं फक्त सजण्यापुरती, नटण्यापुरतीच असते. त्या विधीमागचा अर्थ, मंत्रोच्चाराचं महत्त्व आज कुणीच लक्षात घेत नाही. अर्थात पूर्वी पत्रिका पाहून जास्तीत जास्त गुण जुळूनही संसार मन जुळत होती का? तरीही लग्नसंस्थेवरचा, कुटुंब व्यवस्थेवरचा विश्वास, त्याचं पावित्र्य, लग्न हे फक्त दोन मनाचं नाही तर दोन घरांचं जुळणं असतं याची जाणीव मनात सतत जागृत असल्यामुळे ही लग्न अबाधित राहत होती. आज मात्र एका क्षणात ही सगळी बंधनं तोडून स्वतंत्र होतात किंवा विवाहबाह्य संबंधांना जवळ करतात. दोघांमधल्या सगळ्याच गोष्टी पत्रिका पाहूनही जुळत नाहीत किंवा अगदी प्रेमविवाह करूनही. मला वाटतं आजच्या पिढींमधला संयम संपतोय किंवा कमी होत चाललाय का? आपल्या करिअर मागे धावताना ते इतके थकून जात आहेत की आईबाप होण्याच्या नैसर्गिक आणि सुंदर जाणीवेचा विचार करायलाही त्यांच्याकडे वेळ नाहीये. यावर एक स्वतंत्र लेख लिहायचा आहे. आज अनेक मुली म्हणतात की मला मूल नकोय, मला हे फार महत्त्वाचं झालंय. संसारातलं आम्हाला, आम्ही, आपण, आपल्याला हे संपून माझ्यापुरतं सीमित झालंय. फार लांबचं पाहायचं कशाला, आज मज्जा करून घेऊ की. ही विचारधारा वाढीला लागते. भीती ही आहे की एक दिवस कुटुंब संस्थाच लयाला जाईल आणि वृद्धाश्रमांचं प्रचंड पीक वाढेल. अंगातली ताकद संपली की आधीच आरक्षित करून ठेवलेल्या आणि सगळ्या सुखसोयी असलेल्या ओल्ड एज सेंटरमध्ये भरती होऊन जायचं. कुणाचीच जबाबदारी नाही. वात्सल्य, प्रेम, नातीगोती, कौतुक, आदर, मायेचा पदर, कुशीतला आनंद या सगळ्यालाच पारखे होऊ आपण. फक्त व्यक्तिगत स्वातंत्र्य इतकंच अस्तित्व राहील. चालणार आहे का हे आपल्याला? तरुण वयात आपला एककल्ली हट्टी स्वभाव सोडून सुधारण्याची अनेकदा संधी मिळते. जवळचं कुणी मायेनं काळजीपोटी जाणीवही करून देतं. आपण मात्र स्वभावाला मुरड घालत नाही. स्वभाव संपूर्णपणे बदलणं शक्य असतं का? कल्पना नाही, परंतु थोडं समजुतीने घेणंही होत नाही. अंगातली ताकद संपून वार्धक्य कधी समोर येऊन उभं राहतं कळतही नाही. आपल्या स्वभावाला कंटाळून नात्यातलं अंतर आणखी दुरावतं. एकटेपण किंवा वृद्धाश्रम जवळ करावा लागतो.
आमच्या बाजूच्याच इमारतीत राहणाऱ्या एका व्यक्तीला कर्करोग झालाय. घरी एकटाच असतो. मुलं आहेत, पण याने विचित्र आणि हट्टी स्वभावामुळे त्यांना दूर केलंय. तरीही ती येतात, हवं नको पाहतात, त्यांच्याबरोबर राहत मात्र कुणीच नाही. या अवस्थेतही तो बदलायला तयार नाही. यावर कडी म्हणजे त्याची बायको आहे, पण याच्या स्वभावाला कंटाळून अनेक वर्षापासून वेगळी राहतीये. हा घरात भूतासारखा एकटाच असतो. त्याचा एक भाऊ नियमित येऊन त्याची चौकशी, औषधं, जेवणखान पाहतो. काय म्हणावं या स्वभावाला? कदाचित आज त्याला वाटतही असेल की सगळ्यांनी जवळ असावं, पण या अवस्थेतही इगो आड येतोय. पाश्चिमात्य देशात म्हातारे कोतारे आपल्या व्यक्तिगत कामांसाठी स्वतःच बाहेर पडतात, नव्हे त्यांना बाहेर पडावंच लागतं. त्यांच्यासोबत नातू, मुलगा कुणीच नसतं. ही जीवनशैली त्यांनीच जोपासलेली असते. आपल्या माणसांची ओढ कुणाला नसते, त्यांनाही जाणवत असेलच, पण फक्त ती जाणीव उशिरा होते. आपणही पाश्चिमात्यांच्या नको त्या गोष्टींना आपलंसं करून आपल्याच पायावर धोंडा मारून घेत नाहीये ना? एकदा मनापासून हा विचार करायला हवाय, इतकंच. श्रोते हो, प्रत्येक गोष्टीच्या आड आपला इगो येतो. हा इगो आपण जरा बाजूला ठेवला आणि प्रयत्नपूर्वक आपुलकीची भावना जोपासली तर संवाद वाढीस लागून आपण आत्मकेंद्रित होण्यापासून स्वतःला नक्कीच वाचवू शकतो. धन्यवाद.
चला वाचूया, समृद्ध होऊया. श्रोते हो, या उपक्रमाअंतर्गत मुंबई येथील प्रसिद्ध लेखक, निवेदक आणि सूत्रसंचालक श्रीयुत प्रसाद कुळकर्णी यांचं नुकतंच प्रकाशित झालेलं पुस्तक प्रासंगिक प्रसाद या पुस्तकातील ललित लेखांचं वाचन आपल्यासाठी सादर करीत होत्या प्राध्यापिका JYOTI JOSHI.
शारदा कृषी वाहिनी, शारदा कृषी वाहिनी, शारदा कृषी वाहिनी, शारदा कृषी वाहिनी.